Vishwa twenty four news, हर पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa twenty four news. माननीय सतीश हुल्लप्पा चलवादी यांच्या वाढदिवसानिमित्त चलवादी समूह सामाजिक संस्थेच्या वतीने गरजू लोकांना वह्या वाटप करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती चंद्रकांत चलवादी, प्रवीण चलवादी, जनार्दन मदले, दिनेश चलवादी, श्रीनिवास चलवादी, किरण चलवादी, आशिष चलवादी, रवी चलवादी, रोहित चलवादी, माणिक मगम उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.